आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त असं फिरायला मिळालं पाहिजे, कोकणात राहता आलं पाहिजे. सो हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts, आणि आपल्या कोकण सिरीजच्या म्हणजेच आपल्या Ratnagiri सिरीजच्या ह्या दुसऱ्या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. सो तुम्ही आता बघताय एकदम सुंदर अशा आणखी एका ठिकाणी मी थांबलेलो आहे. आपण थांबलो आता काजीरभाटी बीचवरती. म्हणजे तुम्ही Ratnagiri शहराकडून जेव्हा गणपतीपुळ्याला जायला निघताना त्यावेळेस जो स्पॉट असतो ना ते ठिकाण म्हणजे तिथून कोतवडे गाव लागतं. कोतवडे गाव पास केल्यानंतर तुम्हाला पहिला जो बीच लागतो तोच हा बीच म्हणजेच Kajirbhati beach. Aareware beach सुद्धा इकडेच आहे, पण हा पहिला काजीरभाटी बीच आपण पाहतोय आत्ता. सो येस, हा असा काहीतरी सुंदर लुक आहे. म्हणजे इथपर्यंत पार्किंग एरिया, इथपर्यंत गाड्या येतात आणि ही अशी झाडी तुम्हाला दिसली बाजूला की तुम्ही समजून जा की तुम्ही पोचलेला आहात. सो चलो आपण थोडं आता पुढे जाऊयात. सो मित्रांनो, हाच तो काजीरभाटी बीच आणि या काजीरभाटी बीचवरती आपल्याला इथं स्कूबा डायव्हिंग आणि वॉटर स्पोर्ट्सच्या भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज पाहायला मिळतात. मे बी इथं म्हणजे मी आत्ता बघत होतो, I don't म्हणजे मला कन्फर्म माहिती नाही आहे, पण इथं टेंट पण आहेत, म्हणजे इथं नाईट स्टेसुद्धा करू शकता तुम्ही, तो देखील एक ऑप्शन आहे. आणि हा अथांग सुंदर असा मोठा बीच आणि तो एक वरती रस्ता जातो, ते काय आहे ते मी पुढं सांगतोच तुम्हाला. आणि जसं मी आत्ता उल्लेख केला होता तसंच गणपतीपुळ्याला सुद्धा आपण जाणार आहोत, बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि त्या मंदिराची माहिती सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. So stay tune. हां, समुद्राच्या एकदम जवळ आलेलो आहोत आपण. हे लाटा तुम्हाला दिसत असतील आणि आवाज सुद्धा येत असेल. सो इथं मस्तपैकी ते खाली खडकं म्हणजे खडकं पण आहेत, तो चांगला स्पॉट दिसतोय. इथं आपल्याला एक I don't know तुम्हाला दिसते का, स्पीड बोट पण दिसते. आणि मी तुम्हाला आत्ता मगाशी सांगितलं तसं इथं तुम्हाला टेंटमध्ये पण स्टेचं ऑप्शन आहे आणि इथं तुम्हाला वॉटर स्पोर्ट्सच्या भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत. हे यांची एक बोट पण आहे इथं, ही राईड बोट, ही साधी बोट आहे, ती स्पीड बोट दिसते तिकडं आहे ती. So that's the whole story. आणि हा सुंदर असा शांत बीच, पाण्याच्या थोडं जवळ जाण्याचा प्रयत्न करूयात आपण.
मित्रांनो, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटतंय, की कसं लोकेशन आहे, काय वाटतंय तुम्हाला. कारण की आहे ना, म्हणजे इतकं ऊन आहे तरी पण एवढी शांतता, एवढं मस्त वाटतंय ना इथं की खूपच भारी. I think तो जो डोंगर आहे ना, तो आपल्याला जो काळबादेवी बीचवरून जो दिसला होता ना सनसेटच्या वेळेस, तोच मला वाटतं तोच हा डोंगर आहे. आणि ह्या डोंगरा म्हणजे हे जे दिसतंय ना, ह्याच्या पलीकडेच तो काळबादेवीचा बीच आहे. सो ऑलमोस्ट आपण त्याच एरियामध्ये आहोत. आणि इकडं म्हणजे इकडे आहे ना, तुम्ही या बीचवरती एक लॉंग वॉक घेऊ शकता मस्तपैकी असं समुद्राच्या बाजूने. आता एवढी हीट आहे, जवळपास दुपारचे ऑलमोस्ट 12 वाजत आलेत, तरी पण समुद्राच्या जवळ असल्यामुळं आणि एवढा सुंदर असा नजारा असल्यामुळे ना आपल्याला हीट एवढी किंवा ऊन एवढं जाणवत नाहीये. I don't know तुम्हाला दिसतंय का नाही, इथं काही पक्षी पण आहेत, म्हणजे जरा वेगळ्या प्रकारचे पक्षी दिसत आहेत. कॅमेरामध्ये किती जस्टिस होते माहिती नाही, कारण की ही जी मध्ये जी ब्लॅक सँड दिसते ना त्याच्यावरच ते पक्षी आहेत आणि त्यामुळे ते मे बी दिसत नसतील. सो हा पण एक व्हाईट सँडच बीच आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे तुम्ही जर एक गोष्ट नोटीस केलीत ना मित्रांनो, की तुम्ही दापोलीपर्यंत वगैरे जर पाहिलं ना, म्हणजे पार अगदी अलिबागपासून ते दापोलीपर्यंत, तर तिकडे बऱ्याच ठिकाणी आपल्याला ना बीचवरती ब्लॅक सँड पाहायला मिळते, म्हणजे काळी माती पाहायला मिळते. पण तिथून पुढे जसं तुम्ही टुवर्ड्स Ratnagiri, सिंधुदुर्ग पुढे पुढे जाताना तसं तुम्हाला ही पूर्ण व्हाईट सँड बीच आपल्याला असे पाहायला मिळतात तिकडं. सो ही एक इन्फॉर्मेशन मला म्हणजे माझं ऑब्झर्वेशन आहे ते मी तुम्हाला डिलिव्हर केली. सो येस, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसं दिसतंय, काय वाटतंय ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की भरपूर साऱ्या अशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो चलो आपण आता पुढे कंटिन्यू करूयात आणि आपण आता बाप्पाच्या दर्शनासाठी जाणार आहोत, तर ते पण जाऊयात आपण. So let's go.
सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे, सारे गम मोड़ दे, एकदम मोड़ ले, स्मोक में ही होप है प्यारे.
हा जो दिसतोय तो भंडारपुळे बीच, भंडारपुळे गाव इकडे आणि हा भंडारपुळे बीच आहे. अख्ख्या बीचवरती तुम्ही इथून ते तिथपर्यंत बघा, अख्ख्या बीचवरती कोणीही दिसत नाहीये.
फायनली आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलो आहे मित्रांनो, पण संडे असल्यामुळं खूप रश आहे आणि पार्किंगची जाम बोंब आहे. तुम्ही येत असाल ना तर संडे नक्कीच अवॉइड करा. अखेर मित्रांनो, हेच ते गणपतीपुळ्याचं प्रवेशद्वार, म्हणजेच Ratnagiri जिल्ह्यातील प्रसिद्ध असं देवस्थान म्हणून ओळखलं जाणारं हेच ते Ganpatipule. या गणपतीपुळ्याचे ना मित्रांनो दोन अशा रंजक कथा आहेत, आता त्या मी तुम्हाला सांगतो. हिंदुस्थानच्या 8 दिशांमध्ये 8 द्वार देवता आहेत. त्यापैकी गणपतीपुळ्यातील देवता ही पश्चिम द्वार देवता आहे असं समजलं जातं. साधारणपणे मोगलाईच्या काळात म्हणजेच इसवी सन 1600च्या पूर्वी आज ज्या ठिकाणी ही स्वयंभू गणेश मूर्ती आहे ना, हे मंदिर आहे ना, त्या ठिकाणीच डोंगराच्या पायथ्याशी केवड्याचं बन होतं. त्या ठिकाणचे बाळंभटजी भिडे हे एक गावचे खोत होते. मोगलाईच्या काळात भिडेंवरती एक संकट कोसळले. भिडे हे दृढनिश्चयी होते. आलेले संकट निवारण कर तरच मी अन्न ग्रहण करीन असा निश्चय करून त्यांनी आराध्य दैवत मंगलमूर्तीची उपासना सुरू केली. याच केवड्याच्या बनात ते तपस्या करत बसले. अन्नपाणी वर्ज्य करणाऱ्या भिडेंना एके दिवशी दृष्टांत झाला की मी या ठिकाणी भक्तांच्या कामना परिपूर्ण करण्यासाठी आगरगोळे म्हणजेच गणेश गोळे येथून दोन गंडस्थळे व दंतयुक्त स्वरूप धारण करून प्रकट झालेलो आहे. माझे निराकार स्वरूप डोंगर हे आहे. माझी सेवा, अनुष्ठान, पूजा अर्चा कर, तुझे संकट दूर होईल, असा दृष्टांत झाला. त्याच कालखंडात खोत भिडे यांची गाय सतत काही दिवस दूध देत नव्हती, म्हणून गुराख्याने बारीक लक्ष ठेवले. तेव्हा त्यांना दिसले की सध्याच्या मूर्तीच्या जागी डोंगरावरील एका शिळेवर गायीच्या स्तनातून सतत दुधाचा अभिषेक होत आहे. हा प्रकार त्याने खोतांना सांगितला. त्यांनी तात्काळ सर्व परिसराची साफसफाई केली व दृष्टांतातील गणेशाची मूर्ती आढळली. त्या ठिकाणी गवताचे छप्पर घालून त्यांनी एक छोटेसे मंदिर उभारले. सारे धार्मिक कृत्य भिडे भटजी यांनी स्वतः केले. गणपतीपुळ्याला Ganpatipule हे नाव कसे पडले याची एक रंजक कथा आहे. आता ती मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. पूर्वी या गावात फारशी वस्ती नव्हती. वस्ती झाली ती गावच्या उत्तर बाजूला. पश्चिम दिशेने उतरण असून बराचसा भाग पुळणवट आहे. हिंदुस्थानच्या पश्चिम भागाची मुख्य सीमा जो सिंधू सागर आहे त्यालगतचे गाव असून सकल देवतांमध्ये आराध्य दैवत अशी श्री मंगलमूर्ती त्याने आपल्या निवासस्थानाला योग्य ठिकाण असे पाहून या समुद्रकिनारी निवास केला. समुद्रापुढे पुळणीचे भव्य मैदानात गणपतीचे महास्थान असल्यामुळे या गावाला Ganpatipule म्हटले जाऊ लागले. येस, सो मित्रांनो, ही तुम्हाला कथा कशी वाटली हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही कथा, या कथेचा सोर्स आहे मी गुगलवरती वाचलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी एक पुस्तक वाचलं होतं, त्यातून मला ही कथा सापडली किंवा ही मी माहिती तुम्हाला त्याच्या आधारावरती मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे. सो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. मी व्हिडिओ आता इथंच एंड करत आहे. खूप खूप धन्यवाद. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. मी श्री तुमची रजा घेतो.